नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत एकीकडं इच्छुक उमेदवारांची एबी फॉर्म मिळवण्यासाठी दमछाक झालेली दिसली, तर काहींना एबी फॉर्म न मिळाल्यामुळं त्यांची नाराजी देखील पाहायला मिळाली. पण pimpri चिंचवड महापालिका निवडणुकीत जरा वेगळंच चित्र पाहायला मिळालं. प्रभाग क्रमांक वीस आणि प्रभाग क्रमांक तीस मध्ये भलताच पेच निर्माण झालाय. प्रभाग क्रमांक वीस म्हणजे संत तुकाराम नगर, महात्मा फुले नगर, लांडेवाडी, कासारवाडी. वीस क्रमांकाच्या प्रभागातील ब या ओबीसी महिलांसाठी राखीव जागेसाठी उमेदवार नीलम म्हात्रे यांनी शरद पवार राष्ट्रवादी आणि ठाकरेंची शिवसेना या दोन्ही पक्षांकडून एबी फॉर्म घेतलेत. तर प्रभाग क्रमांक तीस म्हणजे दापोडी, फुगेवाडी, कासारवाडी या तीस क्रमांकाच्या प्रभागातील अ या अनुसूचित जाती राखीव जागेसाठी उमेदवार संदीप गायकवाड यांनी शरद पवार राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना या दोन्ही पक्षांकडून एबी फॉर्म घेतलेत. खरं तर या दोघांनी कोणत्या तरी एकाच पक्षाचे एबी फॉर्म जोडून उमेदवारी अर्ज दाखल करणं अपेक्षित होतं. मात्र या दोघांनी दोन्ही पक्षांचे एबी फॉर्म दाखल केले आणि छाननीमध्ये ते दोन्ही फॉर्म वैधही ठरले. त्याचवेळी या दोघांकडे एकाच पक्षाच्या एबी फॉर्म मागे घेण्याची वेळ होती, मात्र या दोघांनी ती प्रक्रिया राबवलीच नाही. त्यामुळे या दोघांकडे अर्ज माघारी घेण्याच्या वेळेपर्यंत म्हणजे आज दोन जानेवारी दुपारी तीन वाजेपर्यंत एका पक्षाची उमेदवारी मागं घेण्याचा पर्याय आहे. जर त्यांनी तसं केलं नाही तर शेवटी याचा निकाल निवडणूक आयोगच लावेल आणि आज दुपारी तीन वाजल्यानंतर निवडणूक आयोगच या दोघांनी सर्वात आधी ज्या पक्षासाठी अर्ज आणि एबी फॉर्म दाखल केलाय त्या पक्षाची उमेदवारी गृहीत धरेल. मग मात्र त्यावेळी या दोघांकडे कोणताही पर्याय शिल्लक नसेल. त्यामुळं अर्ज माघारी घेण्याच्या मुदतीपूर्वी या दोघांना एकाच पक्षाची निवड करण्याची संधी मिळणार आहे. थोडक्यात काय, तर या दोघांनीही दोन्ही पक्षांचे फॉर्म सादर केल्यानं ते सध्या कागदोपत्री तरी दोन्ही पक्षांचे उमेदवार दिसत आहेत. त्यामुळं आता नीलम म्हात्रे आणि संदीप गायकवाड हे दोघे नक्की कोणत्या पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून ग्राह्य धरले जात आहेत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्ही मात्र पाहत राहा P C M C news channel, Pimpri चिंचवडकरांचं.